बघू शकता इथे घरच्या घरी अगदी घरगुती पद्धतीने मसालेदार दह्यापासून मसालेदार लस्सी इथे मी बनवलेली आहे. तर मसालेदार लस्सी आणि मसालेदार दही हा संपूर्ण व्हिडिओ बघा. ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे. उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा मिळण्यासाठी अनेक पदार्थ थंड खाल्ले जातात. उदाहरणार्थ आईस्क्रीम, लस्सी, दही किंवा थंड पेये पिले जातात. पोटाला थंडावा मिळण्यासाठी इथे मी एक पदार्थ बनवणार आहे, तो म्हणजे मसालेदार दही. तर ही माझी युनिक रेसिपी आहे आणि यूट्यूबलाही तुम्हाला पहिल्यांदाच पाहायला मिळेल. तर मसालेदार दही ही माझी रेसिपी आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ स्किप न करता हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्टेप बाय स्टेप बघा, जेणेकरून हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे समजला जाईल आणि तुम्हीही हा पदार्थ बनवून घरी उन्हाळ्यामध्ये खाऊ शकाल. दही तर नेहमी घरामध्ये लावलं जातं आणि ते खाल्लं जातं, पण हे दही थोड्या वेगळ्या पद्धतीने असणार आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. येथे बघू शकता अर्धा लिटर मी म्हैशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तर हे दूध मी गाळून घेतलेलं आहे, याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. गॅस चालू करून हे दूध मी उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. हे दूध उकळून घ्यायचं आणि साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं हे दूध उकळून आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून या दुधातील पाण्याचा अंश असलेला तो वाफेद्वारे उडून जाईल आणि आपल्याला घट्ट असं फुल क्रीम दूध मिळणार आहे. येथे बघू शकता दूध आपलं उकळलेलं आहे. गॅस स्लो करून घ्यायचा आणि आता दहा ते पंधरा मिनिटं हे दूध आटवून घेऊया. दूध आटेपर्यंत दह्याला लागणारा मसाला करून घेऊया. तर इथे मी पाच बदाम घेतलेले आहेत, पाच काजू, दोन हिरव्या वेलच्या आणि एक जायफळचा तुकडा घेतलेला आहे छोटा. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात हे टाकून घ्यायचं. हिरवी वेलची घेतलेली आहे, हे सोलून घेऊया. सोलून घेतलेली वेलची टाकायची. आता मिक्सरला फिरवून घेऊया. याची पावडर बनवून घ्यायची जाडी भरडी. बघू शकता इथे मसाला आपला तयार झालेला आहे. हा एका बाउलमध्ये काढून घेऊया.
साधारणतः आपला तीन चमचे इतका हा मसाला तयार झालेला आहे. पंधरा ते वीस मिनिटं दूध आटवल्यानंतर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता हे आटवून घेतलेलं दूध एका भांड्यात ओतून घेऊया. बघू शकता इथे दही लावण्यासाठी मी इथे चौकोनी भांडं घेतलेलं आहे. या आता भांड्यामध्ये आटवून घेतलेलं दूध ओतून घ्यायचं. तर हे दूध ओतताना अगदी शाईसहित ओतायचं. दुधावरची शाई अजिबात बाजूला काढायची नाही. शाईचं दही लावल्यामुळे चवीला ते दही अप्रतिम लागतं. दुधावरची शाई न काढता हे दूध मी एका भांड्यात ओतून घेतलेलं आहे. आता हे दूध ओतलेलं थंड करून घ्यायचं आहे. ओतलेलं हे दूध कोमट असं थंड करून घ्यायचं. इथे आपलं दूध थंड झालेलं आहे. तर बोट बुडेल इतकं हे थंड करून घेतलेलं आहे. तर कोमट घेतलेलं आहे करून. या दुधावरती शाई जमा झालेली असते, आता ती मिक्स करून घ्यायची या दुधामध्ये. तर व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. दही लावण्यासाठी इथे मी विरजण घेतलेलं आहे. तर हे विरजण दही लावताना घट्टच असावं. तर बघू शकता इथे घट्टच आहे हे विरजण. जेवढं तुम्ही विरजण दही लावताना टाकाल घट्ट, तर दही हे आपलं तसंच घट्ट लागतं. त्याच्यामुळे विरजण घट्ट असलेलंच वापरायचं. तर अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला एक चमचा विरजण पुरेसं होतं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. इथे विरजण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये टाकून घेऊया हा मसाला बारीक केलेला, सर्व टाकून घ्यायचा. ह्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करूया. मिक्स करून झालेलं आहे. याच्यावरून टाकायचं चिमूटभर केसर काड्या. याच्यावरती झाकण झाकून हे तुम्ही दही सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. दही लावल्यापासून दही लागेपर्यंत अर्धा दिवस जातो दही लागण्यासाठी. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे उबदारच वातावरण असतं. त्याच्यामुळे हे लावल्यानंतर दही तुम्ही कुठेही ठेवू शकता. बघू शकता इथे दही आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर हे दही लावल्यानंतर मी फ्रीजमध्ये पाच ते सहा तासासाठी ठेवलं होतं सेट होण्यासाठी आणि थंड होण्यासाठी. तर इथं व्यवस्थित सेट झालेलं आहे. तर हे मसालेदार दही आता आपण चाकूच्या साहाय्याने कट करायचं. इतकं ते घट्ट लागलेलं आहे, अगदी याच्या वड्याही तयार होतात. बघू शकता इथे.
तर आता हे कट केलेले पीस मी तुम्हाला बाहेरही काढून दाखवणार आहे. तर एखादं छोटं उलतान किंवा एखादा चमचा घ्यायचा, त्याच्या साहाय्याने हे दही बाहेर काढून घ्यायचं. तर अगदी खरवसाच्या जशा वड्या असतात तशा याच्या दह्याच्या वड्या झालेल्या आहेत. दह्याच्या वड्या मी सर्व डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत. इथे आपलं मसालेदार दही तयार झालेलं आहे. तर अगदी खरवसाच्या जशा वड्या आहेत तशा या दह्याच्या वड्या निघतात. तर हे दही लावताना तुम्ही याच्यामध्ये साखरही टाकून लावू शकता, चवीला अप्रतिम लागतं. तर मसालेदार दही ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मसालेदार दह्यापासून लस्सी कशी बनवायची आता आपण बघणार आहोत. लस्सी बनवण्यासाठी तुम्ही एखादा खोल बाउल किंवा एखादं पातेल किंवा फुलपात्र घेऊ शकता. तर या रिकाम्या बाउलमध्ये आता आपण दही टाकून घेऊया. तर हे मसालेदार दही मलईदार आहे. तर इथे मी अर्धा लिटर दुधाचे मसालेदार दही लावून घेतलं होतं. तर याला आपल्याला शंभर ग्रॅम इतकी साखर टाकायची आहे. तर इथे मी पिठी साखर घेतलेली आहे शंभर ग्रॅम, ही पूर्ण टाकून घेऊया. पिठी साखर टाकल्यानंतर दही आणि साखर पूर्णपणे मिक्स करून घेऊया चमच्याने. दह्यातल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. दह्यातल्या गुठळ्या फोडून झालेल्या आहेत. आता आपण रवीच्या साहाय्याने फेटून घ्यायचं. रवीनेच मस्तपैकी फेटायचं म्हणजे लस्सी आपली मस्त दाणेदार अशी बनणार आहे. त्याच्यामुळे रवीनेच फेटून घेऊया. चार ते पाच मिनिटं फेटूया. तर लस्सी फेटताना तुम्हाला जर लस्सी पातळ हवी असेल तर याच्यामध्ये एक कप तुम्ही दूध घालूनही घेऊ शकता. ते दूध तापवून कोमट करून घालून घ्यायचं. तर इथे मी दूध घातलेलं नाही, कारण लस्सी मला घट्टच आवडते, त्याच्यामुळे मी ही लस्सी घट्टच ठेवणार आहे. तर आता आपण फेटून घेऊया. तर बघू शकता इथे लस्सी फेटून झालेली आहे.
अगदी लस्सी मस्त घट्ट दाणेदार अशी झालेली आहे, मलईदार. तर याची कन्सिस्टन्सी पण ही बघा, घरगुती पद्धतीने इथे मसालेदार दह्यापासून लस्सी तयार झालेली आहे. तर नुसतंच मी सांगत नाही, या पद्धतीने तुम्ही दही लावून लस्सी बनवून पिऊन बघा, त्याच्यानंतरच मला सांगा कमेंटद्वारे ही लस्सी कशी होते. तर या पद्धतीने मी लस्सी घरामध्ये नेहमी बनवते. उन्हाळा चालू झाला का तर याच पद्धतीने तुम्ही ही लस्सी बनवून पहा. तर बघू शकता इथे मसालेदार दह्यापासून इथे मी मसालेदार लस्सी बनवून घेतलेली आहे. तर मसालेदार लस्सी ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.